वेळेला सहा आमदार अशा प्रकारचा राष्ट्रवादीचा जिल्हा म्हणून ओळखला जात होता. बरेच जण पक्ष सोडून गेलेले आहेत आणि त्या काळामध्ये जे राहिलेले निष्ठावंत आहेत त्या सर्वांना बरोबर घेऊन परत एकदा हा जिल्हा राष्ट्रवादीचा ताकदीने करायचा असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मला खात्री आहे की पुढच्या काही दोन तीन दिवस अध्यक्ष सांगतील त्यावेळेला आम्ही वेळ देऊ. या जिल्ह्यामधले काही प्रमुख प्रश्न आहेत ते खडसे साहेब आणि या सर्वांच्या माध्यमातून या असलेल्या जिल्ह्यातल्या प्रमुख प्रश्नावर जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि पोलीस डिपार्टमेंटच्या असलेल्या सहकार्याची भावना करावी म्हणून आम्ही मोर्चा आयोजित करणार आहोत. त्यामध्ये केळीचा असलेल्या योग्य भावाच्या बाबतीमध्ये तशाच पद्धतीने जळगाव शहराचा विकास, कार्यकर्त्यावर होणारी दडपशाही, कायदा सुव्यवस्थेचा झालेला प्रश्न आणि सत्तेचा गैरवापर केला जातो याच्या बाबतीत आवाज उठवण्यासाठी आम्ही मोर्चा काढणार आहोत. भविष्यकाळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था या महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रितपणे लढायच्या अशा प्रकारच्या सूचना मी या केलेल्या आहेत. ते करत असताना प्रत्येक मतदारसंघामध्ये माझा आणि तिथल्या आमच्या पदाधिकाऱ्यांचा एक दौरा या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आजची बैठक झालेली आहे. बैठकीला चांगल्या प्रकारचं निष्ठावंत कार्यकर्त्यांची उपस्थिती आहे. मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये हा जिल्हा परत आम्ही उभारी देऊ, मजबूत करू अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.
तर हैदराबाद गॅझेटला आता विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतो. अनेक जण न्यायालयामध्ये त्या.
मी या संदर्भामध्ये त्या दिवशी सांगितलं होतं, आत्ताही माझं तेच म्हणणं आहे. सरकारची भूमिका जर कोणाला न्याय द्यायची असेल तर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निर्णय लगेच सुटू शकतो. मग ओबीसीचा कोटा वाढवावा, त्याला धक्का लावू नये, त्यावेळा असे वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या सुद्धा आहेत. परंतु राजकारणासाठी दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये आता राजकारणासाठी समाजामध्ये जाती धर्मामध्ये वेगवेगळे विषय करून ते विषय तसेच चिघळत ठेवायचे, प्रलंबित ठेवायचे आणि त्याचा राजकीय फायदा उठवायचा अशा प्रकारचं चित्र होतं का काय अशी शंका सध्या सगळीकडे सुरू आहे. आता हैदराबाद गॅझेट लागू करण्याचं आश्वासन हे त्यावेळेला एकनाथ शिंदे असताना नवी मुंबईला सुद्धा दिलं होतं. आत्ता सुद्धा तशाच प्रकारचं आश्वासन यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या समितीने दिलेला आहे. आता या संदर्भामध्ये त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री, खरं म्हटलं तर हा कॅबिनेट मंत्र्यांचा निर्णय होत असतो, कॅबिनेटमध्ये निर्णय होत असताना तेच मंत्री बाहेर विरोध का करतात, का ते करतात याचा अर्थ वेगळा काय घ्यायचा, अशी चर्चा सुद्धा आता लोकांमध्ये आहे. जर त्या मंत्र्यांनी किंवा काही लोक कोर्टात जाण्याचा विचार करत असतील तर याचं स्पष्टीकरण विरोधी पक्षाच्या ऐवजी सरकारने करणं गरजेचं आहे. मला वाटतं की ताबडतोब या बाबतीमध्ये ते सांगतायत की आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू. काही ओबीसी नेत्यांना ते मान्य आहे, काही लोकांना मान्य नाही आणि काही ठिकाणी लगेच मोर्चे निघाले जात आहेत. माझं म्हणणं आहे आता हा राजकारणाचा विषय न करता भावनिक विषय आहे, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न राज्य सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब करावा, त्याचा खुलासा करावा आणि त्याचा निर्णय जाहीर करावा.
साहेब, आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे
मनोज जरांगे म्हणतायत मनोज जरांगे म्हणतायत
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार.
पुन्हा एकत्र येण्याची पुन्हा एकत्र येण्याची
एक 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 मी सगळ्या
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दसरा मेळाव्याला युती करण्याची शक्यता वर्तवली जाते.
चर्चा आहे.
आपण कसं बघतोय याकडे?
मी एवढंच सांगेल, आतापर्यंत त्यांचं कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी अजून त्यांची युतीचा संकेत, आघाडीचा संकेत दिलेला नाही. सध्या आम्ही आघाडी, महाविकास आघाडी म्हणून येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला पुढे जाणार आहोत. ज्यावेळेला त्यांच्या अशा प्रकारचा निर्णय जाहीर होईल त्यावेळेला राज्याचे आणि देशाचे आमचे सगळे प्रमुख नेते मंडळी बसून आम्ही महाविकास आघाडीचे लोक प्रमुख बसून त्याच्या संदर्भात निर्णय घेऊ.
साहेब, भारत पाकिस्तानची जी मॅच होणार आहे त्या मॅचच्या दरम्यान शिवसेना ठाकरे गटाने जे आहे एक मोठा निर्णय घेतला आहे की राज्यभर माझा कुंकू माझा देश आंदोलन छेडणार आहे.
साहेब, बिहार प्रमाणे
सिंदूर के सम्मान में शिवसेना मैदान में अशा प्रकारचं ते आंदोलन असणार आहे.
त्याला निश्चितपणाने आमचा सुद्धा पाठिंबा असेल. देशाच्या हितासाठी ज्यावेळेला पाकिस्तानचा विषय येतो तेव्हा सगळ्या धर्माची लोक एकत्र येतात. पाकिस्तानने ज्यावेळेला हल्ला केला त्यावेळेला तुम्हीच सांगितलं होतं की यांना आम्ही उत्तर देऊ. मग एका बाजूला युद्ध करतोय, ते युद्ध करत असताना आता जर अशा प्रकारचा सामना जर खेळवण्याचा नियोजन होत असेल त्याला भारताने बहिष्कार टाकावा असं तमाम भारतीयांचं म्हणणं असताना तो सामना खेळवला जात असेल तर फक्त तो सिंदूरचा विषय स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी घेतला का, तो सत्य आता लोकांमध्ये आणण्यासाठी देशप्रेम काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि त्यामध्ये शिवसेनेने ती भूमिका घेतली असेल तर ती देशप्रेमाची आहे.
छगन भुजबळ हे सरकारसाठी धोक्याची घंटा आहे.
साहेब बिहार प्रमाणे मार
हा,
छगन भुजबळ हे सरकारसाठी धोक्याची घंटा आहे, त्यांना जेलमध्ये घाला असं मनोज जरांगेंनी म्हटलेलं आहे.
आता ते घंटा त्यांची धोक्याची आहे असं त्यांचे म्हणणं असेल, मी मगाशी सांगितलं या बाबतीमध्ये दोन समाजामध्ये वाद विकोपाला जाऊन राजकीय फायदा होण्यापेक्षा समाजाचा मार्ग काढून देणं गरजेचं आहे. त्याच्या संदर्भामध्ये सरकारने त्वरित लक्ष घालून निर्णय घ्यावा अशी आमची विनंती आहे.
साहेब
आधी प्रति.
पत्र सदर कुणबींच्या नोंदीत जात प्रमाणपत्र द्यावं असं सरकारने आदेशात म्हटलेलं आहे. आता त्याला चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणतात की रक्तातील नात्यांचं सुद्धा त्याला स्पष्टीकरण द्यावं लागेल, रक्तातील नाते असं.
नाही, आता त्या समितीने आणि कॅबिनेटमध्ये असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांची एक समिती आणि ओबीसीची समिती आहे चंद्रकांत बावनकुळेंची, दोन्ही समितींचा वेगवेगळा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये जर त्यांच्यामध्ये अशा प्रकारच्या सूचना झाल्या असतील तर त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही त्यांची आहे. तशा प्रकारच्या सूचना झाल्या असतील तर त्याचा निर्णय त्यांनी जाहीर करावा आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्या बाबतीत निर्णय झाला तर दोन्ही, मी परत एकदा सांगतो, दोन्ही समाजाला विश्वासात घेऊन काम करा.
सर, बिहारप्रमाणे
अजितदादा पवार यांनी I P एसशी बोलले होते. अजितदादा पवार I P एसशी बोलले होते, तो खूप मोठा वाद झालेला आहे. आपण असं पण म्हटलेलं आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोक असतील किंवा विरोधी असतील त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला जातोय. एकूणच महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून प्रशासनावर दबाव आहे का?
मी तुम्हाला सांगतो की ते प्रकरण झालं त्याच्या मागे अजून एक गोष्ट अशी होती की त्या ठिकाणी अवैध उत्खनन होतंय म्हटल्यानंतर मला मिळालेली माहिती खरी खोटी माहीत नाही, परंतु तहसीलदार तिथे गेले होते. तिथल्या त्या लोकांनी तहसीलदाराला मारहाण केली, तहसीलदाराला मारहाण केली, शासकीय अधिकाऱ्याला मारहाण केल्यानंतर तिथं त्या I P S अधिकारी गेल्या होत्या, त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये कारवाई करायला गेले. कारवाई केल्यानंतर जर एखाद्या I P S अधिकाऱ्यांना, मग ते मंत्री असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, त्यांनी आपल्या अधिकाराचा उपयोग करून जर अशा पद्धतीने दबाव टाकण्याचा प्रयत्न केला असेल तर तो चुकीचा आहे. महिला अधिकाऱ्यांचं त्यामध्ये मनोधैर्य खर्ची होऊ शकतं. सध्या देशामध्ये अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना दबावामध्ये काम करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका पार पाडावं लागते. फक्त सरकारमधले मंत्री नव्हेच तर खालचा कार्यकर्ता सुद्धा मंत्री असल्याच्या आविर्भावामध्ये आहे. जिल्हाधिकारी I S officer आहेत, काही लोक नवीन असल्यानंतर त्यांना काम करण्याची जिद्द आहे. जसं I P S अधिकारी ज्यांनी आपला कायदा मोठा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तशा पद्धतीने करत असतील, जे त्या पद्धतीने स्टेटमेंट केलेलं आहे ते चुकीचं आहे. आणि त्या चुकीच्या स्टेटमेंटबद्दल जर अशा पद्धतीने I P S अधिकारी, I S officer किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव टाकून राजकारण करण्याचं काम होत असेल तर त्याचा निश्चितपणाने आम्ही विरोध करतो.
सर, बिहार.